जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार सव्वीसमध्ये आजच्या महत्त्वाची चालू घडामोडी आपण घेऊन आलेलो आहे. दररोज सकाळी सात वाजता विद्यार्थी मित्रांनो आपला चालू घडामोडीचा व्हिडिओ येत असते विद्यार्थी मित्रांनो. तर सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ शेअर करा आणि हेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये शंभर टक्के दिसणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, पहिला प्रश्न, अडुसष्टवी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कोठे होणार आहे? पहिलं ऑप्शन बघा पुणे, दुसरं ऑप्शन आहे यवतमाळ, तिसरं ऑप्शन आहे धाराशिव, चौथं ऑप्शन आहे अहिल्यानगर. तर बघा याचं करेक्ट उत्तर आहे अडुसष्ट क्रमांकाची महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पुणे येथे होणार आहे. पुढचा प्रश्न बघा, दुसरा प्रश्न आहे, विदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार कोणाला मिळाला? तर पहिला ऑप्शन आहे श्रीनिवास कुलकर्णी, दुसरा ऑप्शन आहे भालचंद्र नेमाडे, तिसरा ऑप्शन आहे डॉक्टर दिलीप ढोंगे, चौथा ऑप्शन आहे दिलीप सॉरी विनोद कुलकर्णी. तर याचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन नंबर एक श्रीनिवास कुलकर्णी. आता बघा भालचंद्र नेमाडे यांनासुद्धा पुरस्कार मिळाला आहे आणि डॉक्टर दिलीप ढोंगे आणि विनोद कुलकर्णी यांनासुद्धा पुरस्कार मिळाला आहे. ते कोणते कोणते पुरस्कार मिळाले ते लक्षात घ्या, खूप महत्त्वाचे आहे. तर बघा भालचंद्र नेमाडे यांना साहित्यभूषण पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर डॉक्टर अशोक केळकर यांना भाषा अभ्यासक पुरस्कार सॉरी डॉक्टर अशोक केळकर भाषा पुरस्कार हा डॉक्टर दिलीप ढोंगे यांना मिळाला आहे. कोणता पुरस्कार? डॉक्टर अशोक केळकर भाषा अभ्यासक पुरस्कार डॉक्टर दिलीप ढोंगे यांना मिळाला आहे. त्यानंतर बघा कवी कविवर्य मंगेश पाडगावकर भाषा संवर्धक पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला आहे? विनोद कुलकर्णी यांना मिळाला आहे. तर खूप महत्त्वाचे पुरस्कार आहे, हे लक्षात ठेवा, पेपरमध्ये शंभर टक्के असे प्रश्न विचारल्या जातात. प्रश्न क्रमांक तीन पहा, चौथे विश्व मराठी साहित्य संमेलन. व्यवस्थित प्रश्न वाचायचा असा, कारण की तो विश्व शब्द जर कट केला तर उत्तरच चेंज होऊन जाते आपलं. तर पहा, साहित्य संमेलन कुठे होणार आहे? कोणतं? चौथं विश्व मराठी साहित्य संमेलन. तर पहिलं ऑप्शन आहे पुणे, दुसरं ऑप्शन आहे नाशिक, तिसरं ऑप्शन आहे नागपूर, चौथं ऑप्शन आहे धाराशिव. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन नाशिक. त्यानंतरचा नेक्स्ट प्रश्न पहा, प्रश्न खूप मोठा आहे. प्रश्न क्रमांक चौथा, नवी दिल्ली येथील प्रजासत्ताक दिन संचालनात महाराष्ट्राची कन्या ज्युनियर अंडर ऑफिसर कुमारी तनू भान हिने देशातील सर्वश्रेष्ठ कॅडेट हा बहुमान पटकावल्याबद्दल देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते सुवर्णपदक व मानाची केन प्रदान करण्यात आली.
तर ही जी कुमारी तनू आहे ही कोणत्या शहराची आहे महाराष्ट्रातील? तर बघा, ऑप्शन नंबर एक आहे नागपूर, ऑप्शन नंबर दोन आहे नांदेड, ऑप्शन नंबर आहे तीन आहे जालना आणि ऑप्शन नंबर चार आहे पुणे. तर ही जी कन्या आहे ही आहे पुणे या शहराची. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक पाच आहे, विद्रोही साहित्य संमेलनाचे उद्घाटन कोणी केलेलं आहे? तर याचं ऑप्शन बघा, डॉक्टर बजरंग बिहारी आहे, दुसरं ऑप्शन आहे विनोद नारायण कुलकर्णी, तिसरं ऑप्शन आहे डॉक्टर दिलीप धोंडगे आणि चौथं ऑप्शन आहे यापैकी नाही. तर विद्रोही साहित्य संमेलनाचे उद्घाटन कोण केलं आहे? तर डॉक्टर बजरंग बिहारी यांनी केलेलं आहे. खूप महत्त्वाचा आणि खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर विनोद नारायण कुलकर्णी यांना कोणता पुरस्कार मिळाला आहे? तर मराठी भाषा संवर्धक पुरस्कार. जे बाकीचे ऑप्शन आहे त्याच्याबद्दल आपण माहिती घेतो आहे. त्यानंतर बघा, डॉक्टर दिलीप धोंडगे यांना मराठी भाषा अभ्यासक हा पुरस्कार मिळालेला आहे. हे सुद्धा लक्षात असू द्या, कारण की ऑप्शनमध्ये आलेले आहे. पुढील प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक सहा आहे, माझी वसुंधरा अभियानात राज्यातील कोणती महानगरपालिका प्रथम क्रमांकावर आली आहे? तर बघा, प्रश्न वाचताना खूप लक्षपूर्वक वाचा, कारण की हा जे प्रथम पुरस्कार असते याच्यामध्ये गट पाडलेले आहे. तर ही जी आपण हे जो पुरस्कार आहे हा पुरस्कार दहा लाखपेक्षा जास्त लोकसंख्यावाल्या महानगरपालिकेचा हा पुरस्कार आहे. ठीक आहे, ज्या महानगरपालिकेची दहा लाखपेक्षा जास्त लोकसंख्या आहे त्या गटात हा पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, यांनी स्पष्ट केलेलं नाही आहे, तरी जे जे शहर आहे ते दहा लाखाच्या वर असणारे शहरं आहे. ठीक आहे, ऑप्शनमध्ये ते लक्षात घेऊन घ्यायचं. तर पहा, पहिलं ऑप्शन आहे पुणे, दुसरं ऑप्शन आहे पिंपरी चिंचवड, तिसरं ऑप्शन आहे नागपूर, चौथं ऑप्शन आहे ठाणे. तर याचं जे करेक्ट उत्तर आहे ते आहे पिंपरी चिंचवड यांना माझी वसुंधरा अभियानात राज्यातील पहिली महानगरपालिका म्हणून पुरस्कार मिळालेला आहे. आणि हा कोणत्या गटात मिळाला आहे? तर ज्या महानगरपालिकेची दहा लाखपेक्षा जास्त लोकसंख्या आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, हा पुरस्काराची विजेता राशी किती आहे? तर दहा कोटी एवढी विजेता राशी आहे, हे सुद्धा लक्षात असू द्या. त्यानंतर बघा, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे महापौर कोण आहे हे सुद्धा लक्षात असू द्या. तर बघा, रवी लांडगे हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे महापौर आहे. आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त कोण आहे? तर श्रावण हार्डीकर हे आहे. पुढील प्रश्न पहा, जगातील पहिले ए आय शहर कोणते? ठीक आहे, तर पहिलं जे ए आय शहर आहे ते आहे बँगलोर, ऑप्शन क्रमांक एक आहे. आणि दुसरा एक बँगलोरबद्दल एक प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे भारताची सिलिकॉन व्हॅली असणारं शहर किंवा ओळख असलेलं शहर किंवा ओळखलं जाणारं शहर हे कोणतं शहर आहे? तर सिलिकॉन व्हॅली जर म्हटलं तर डायरेक्ट बँगलोर हे उत्तर टिक करायचं. त्यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न, कारण की हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण की इलेक्ट्रिकल बसबद्दल आहे. तर पी एम ई बस सेवा योजनेअंतर्गत दोनशे पंचवीस इलेक्ट्रिक बसना हिरवा झेंडा यामध्ये दिलेला आहे. तर महाराष्ट्राला किती बस मिळणार आहे? आता दोनशे पंचवीस बसाचं उद्घाटन झालेलं आहे, त्यापैकी महाराष्ट्राला किती बसेस मिळणार आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे पन्नास बसेस महाराष्ट्राला मिळणार आहे. आता बघा, महाराष्ट्राला पन्नास बस मिळणार आहे, पण त्या कोणत्या शहराला मिळणार आहे ते पण महत्त्वाचं आहे. तर महाराष्ट्रातल्या पन्नासच्या पन्नास ज्या बस आहे त्या नागपूर या शहराला मिळणार आहे. ठीक आहे. आणि ज्या उर्वरित ज्या बस आहेत त्या कोणत्या शहराला किती भेटणार आहे ते सुद्धा बघून घ्या. तर शंभर बसेस ह्या गुवाहाटी या शहराला मिळणार आहे, पन्नास बस ह्या भावनगरला मिळणार आहे आणि पंचवीस बस ह्या चंदीगडला मिळणार आहे. तर अशा प्रकारे या बसचं वाटप होणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजचा चालू घडामोडीचा व्हिडिओ इथंपर्यंतच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रश्नाचे स्वरूप हे एकदम चांगल्या पद्धतीचं आहे, कारण हेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येणार आहे. काही प्रश्नामध्ये डाऊट असेल ते सुद्धा विचारा, काही अडचण असेल किंवा काही सजेशन सांगायचं असेल व्हिडिओ अशा पद्धतीनं करा किंवा काही, तर तसं तुम्ही सजेशनसुद्धा देऊ शकता.